Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्क मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरातील ठाकूर मॉल आणि या ठाकूर मॉलच्या शेजारी असलेला M I C L कॉम्प्लेक्सच्या आत जे सोसायटी आहे, त्या सोसायटीच्या माध्यमातून पेमेंट दिला नाही अशी धावक कल्पना या ठिकाणी अ, होत असताना मीरा भाईंदर शहरातील या ह्या ज्या सोसायट्या ज्या आहेत एम I C L मधल्या, त्यांनी आज मीरा भाईंदर शहरात सातत्याने आपल्या मराठी बांधवासोबत आम्ही आहोत असे सांगून या ठिकाणी जे कामगार आहेत त्यांची पगार जी बाकी होती, ज्यामुळे वादंग पेटला होता, ज्यामुळे सर्व सोसायटीमध्ये हलचल हलचल झाली होती, ती हलचल आता कुठेतरी शांत झालेली आहे. कारण त्याचं एकच आहे की आज स्पष्ट झालेलं आहे की M I C L मध्ये ज्या सोसायटी ज्या आहेत त्यांनी ज्या कामगारांचे पगार बाकी होते सर्वांचे पगार आज देऊन टाकलेले आहेत व सिद्ध केलेले आहे की M I C L he G complex जो आहे तो खूप छान आहे. तेथील जे लोक आहेत ते खूप छान आहेत. अ, सर्व अ, गोरगरीब कामगारांकडे लक्ष देतात असे स्पष्ट झाल्यानंतर आज आम्ही ही निकष काढलेला आहे की M I C L complex आहे तो अ, या गोरगरीब कामगारांच्या बाजूने आहे असं स्पष्ट झालेलं आहे. चला तर मग पाहूया या सर्व विषयावर M I C L मध्ये जे सोसायटी आहे, त्यांचे जे चेअरमॅन, सेक्रेटरी आहेत, तिथे जे राहणारे रहिवासी आहेत, अ, त्यांनी या सर्व विषयावर अ, कशा पद्धतीने आपली प्रतिक्रिया दिलेली आहे, अ, जे वेंडर आहेत त्यांनी कशी अ, अ, या कामगारांना अ, कसं गोल गोल फिरवलेलं आहे, कसं त्यांना पगारीपासून थोडं दूर केलेलं आहे, हे या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. पाहूया या सर्व विषयावरील पुढील सविस्तर बातमी. नमस्कार, जय महाराष्ट्र. काय सांगाल तायडे साहेब, आज या ठिकाणी तुम्ही आलेले आहेत सोसायटीमध्ये. अ, खूप अ, दोन चार दिवसापासून हा विषय सुरू होता, सोसायटीचा पेमेंट काय आहे तो कामगारांचा. नेमकी चर्चा काय काय झाली आणि काय तोडगा निघाले या सर्व विषयावर?
आता जो डिस्कशनचा विषय होता तो सर्व तुम्हाला सांगू शकतो की काही कामगार माझ्याकडे आले होते आणि कामगारांनी तो विषय घेतला होता. त्याच्यानंतर कामगार थ्रू वेंडर आणि वेंडर थ्रू कॉन्ट्रॅक्टर असे साखळी बनत गेली. आता त्यामध्ये अजून एक पार्ट ऍड झालाय तो बिल्डरचा. पण आमचा सध्याचा आजचा जो विषय होता तो सो- जे M I C L building आहे आणि आम्ही जेव्हा तक्रारी करतो सी आणि डी मध्ये, की यांनी इथे येऊन आणि ते कॉन्ट्रॅक्ट सुद्धा इथे आलेले आहेत, कॉन्ट्रॅक्टर डिस्कस झाली आणि त्यामध्ये पूर्णपणे डिटेल्समध्ये दोघांनी एक्सप्लेन केलं की ही सोसायटीने पैसे द्यायला तयार आहे, सोसायटी कुठे डिनाय करत नाहीये आणि बिल्डर ही त्यामध्ये सहमत झालेला आहे. तरी हा विषय इथे संपलेला आहे. तरी पण माझं मीरा भाईंदरच्या सर्व जनतेला किंवा सर्व सोसायटीला एकच विनंती आहे की सोसायटीला कॉन्ट्रॅक्टरला पैसे देताना किंवा एक खात्री करून घ्या की कॉन्ट्रॅक्टर कामगारांना पगार पैसे देतो की नाही. आणि कॉन्ट्रॅक्टरचंही काम असलं पाहिजे की जर आपले पैसे मिळत नाही तर वेळोवेळी फॉलोअप करून मीटिंग घेऊन जर तो विषय नाही तो तो विषय एंडिंगला न करता तो वेळेवरती हायलाइट केला पाहिजे होता. तर इथे M I C L building मध्ये अजून च- पाच ते चार ते पाच विंग आहेत आणि त्या विंग मधून अजून काही पैसे बाकी आहेत आणि त्यापैकी सीएनडी यांनी क्लिअर केलेलं आहे. ज्या त्यांचा जो विषय होता तो क्लिअर झालेला आहे सीएनडीचा, त्यांनी कबूल केले, पैसे बी देणार आहेत ते आणि डिस्कशनचा विषय तिथे संपलेला आहे. फक्त ज्या विंगचे पैसे बाकी असतील ते कॉन्ट्रॅक्टर ए विंग मध्ये ते कॉन्ट्रॅक्टर जाऊन नोटीस वगैरे देतील, तो त्यांचा पार्ट आहे, कॉन्ट्रॅक्टरच्या मध्ये माझं काही देणं घेणं नाही. तरी आजचा हा विषय इथे एम I C L संपलेला आणि मी खास करून दोन्ही सेक्रेटरी आणि चेअरमॅनचा मी आभार मानतो की त्यांनी वेळात वेळ काढून इथे चांगलं डिस्कशन केलं आणि समजून एकमेकाला घेतला. एक सगळ्यात मोठा विषय, एक चांगला सपोर्ट केलाय आणि हा विषय इथे संपवलाय. तरी हा बोला.
अ, माझं थोडं सांगणं आहे या विषयावरती की आज ह्या निमित्ताने आपण भेटलो इथे, विषय होता कामगारांचा. सो आराध्या हायपार्क हा आमच्या इथे राहिलेल्या प्रत्येक कामगारासाठी तो आमच्या एक परिवाराचा सदस्य आहे आणि त्याला कोणताही त्रास होणार नाही ह्याची काळजी आधीही घेतलेली आहे, इथून पुढेही घेतली जाईल. आणि राहिली गोष्ट जो आपण इथे बसून आज जो सगळं कॅल्क्युलेशन बघितलं त्या कॅल्क्युलेशन नुसार आणि आमच्या ज्या आम्ही जो सोसायटीच्या कायद्यामध्ये येतो त्या कायद्यानुसार आमचं जे देणं आहे ते नेहमी आम्ही देणार आणि एकमेकांना सहकार्यच करणार आहे. आमच्या इथे असलेला प्रत्येक कामगार हा नेहमी हसतमुखी आणि त्याचं घर नेहमी बोलतात त्यांची भरभराट होऊ ह्यासाठीच आम्ही आमची पूर्ण सोसायटी म्हणून प्रयत्न करतो. सो आज आलेले आपले इथे तायडे साहेब आणि अमन साहेब या सगळ्या आणि सगळ्या मंडळींचं मी खूप आभार मानतो की ह्या मुद्द्यानुसार तुम्ही आला, कामगारांची तळमळ घेऊन आला, आमचे मुद्दे तुम्ही ऐकले, काही गोष्टी ज्या बरोबर समजल्या नव्हत्या दोघांनाही त्या गोष्टी समजून घेऊन त्याच्यावरती मार्ग काढण्यात आला आणि इथून पुढे आमचं कॉपरेशन असंच राहील. आणि आमचं म्हणणं आहे की आज तुम्ही इथे या निमित्तानं आला, पुढे देखील आमच्या सोसायटीत या. आमचे बिल्डरशी देखील काही गोष्टी आहेत की ज्या आम्हाला क्लिअर करायच्या, तिथे देखील आम- आम्हाला तुमचा सपोर्ट लागेल, आम्हाला मार्गदर्शन करा आणि आपण नेहमी सदैव एक चांगल्या सोसायटीसाठी मीरा भाईंदरमध्ये काम करूया.
आम्ही तायडे साहेब कामगारांचा तो विषय आहे पगाराचा, तो कधीपर्यंत भेटलो त्यांना, काय असं?
डेफिनेटली. कामगारांचा विषय झालाय की त्यांचं कसं आहे, सोसायटी आहे, सोसायटीमध्ये त्यांचे काही मेंबर्स असतात. आता इथे सेक्रेटरी चेअरमॅन आले आहेत, सोसायटी मेंबर आले आहेत, पण सोसायटीमध्ये जे फ्लॅट आहेत त्याच्या हिशोबाने ते आता डिस्कशन करतील आणि ते दोन ते तीन दिवसामध्ये, असंही संडे आहे आता आणि दोन दिवस सुट्टी असल्या कारणानं दोन दिवस जातील, तर दोन दिवसांनी आम्ही असं गृहीत धरतो की मला वाटतं मंडे गिंडे मंडे ट्युजडेला हे सगळं क्लिअर होऊन जाईल आणि जे देणं घेणं ते क्लिअर करून आपण नवीन कामाला लागू.
बरोबर.
आणि मीरा भाईंदर शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीतर्फे आम्ही चांगले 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 मुद्दे घेतो आणि खऱ्यासाठी घेतो. आजचा हा मुद्दा योग्य मार्गाने, खरंच मला असं वाटलं की इथे येऊन जर मी अगोदर भेटलो असतो तर हा मार्गी लागला असता. हे एक थोडस विषय आम्ही मागे गेलो आणि हा विषय जर मी इथे येऊन केला असता अगोदर तर विषय खूप चांगला झाला असता.
चांगला झाला.
आणि
तायडे साहेब तायडे साहेब आले, अमन साहेब आले.
खूप खूप धन्यवाद.
आज ऍक्च्युली जे गोरगरिबांचे पैशांचे जे इश्यू चालले कॉन्ट्रॅक्टर करून ते सगळे सॉर्ट आउट झाले. जो विषय पहिला न्यूज मध्ये कव्हर केला गेला होता की सी डी आणि आराध्य हायपार्क करून जे काही पैसे बाकी आहेत, ए पासून पण जे काही पैसे बाकी आहेत ते तसं नाही. साहेबांनी स्वतः बघितलं की कॉम्प्लेक्स खूप कॉपरेटिव्ह आहे आणि आमचाही असाच विचार आहे की जे गोरगरीब आमच्यासाठी काम करतात आहे त्यांचे पैसे वेळेवरती गेले पाहिजेत आणि कॉन्ट्रॅक्टरनी त्यांना दिले पाहिजे. जर कॉन्ट्रॅक्टरच्या पेरोलवरती जर एखादा मनुष्य काम करतोय तर कॉन्ट्रॅक्टरचं पहिलं काम आहे की त्या त्यांच्या एम्प्लॉयला सॅलरी दिली पाहिजे. तर तायडे साहेबांसाठी आम्ही परत एकदा सांगतो की खूप म्हणजे त्यांचे आभार की ते इकडे येऊन आमच्या ह्या मुद्द्यावरती खूप डिस्कशन करून वेळ दिला.
डिस्कशन केलं, वेळ दिला तुम्ही आम्हाला,
तर पूर्ण आराध्य हायपार्क तर्फे आम्ही तुमचं परत एकदा आभार व्यक्त करतो.
आभार.
धन्यवाद धन्यवाद.
तर तुम्हाला एक प्रश्न विचारतो, मीरा भाईंदर शहरात अशा विविध भरपूर सोसायटी आहेत, या सर्व लोकांमध्ये म्हणजे श्रीमंत लोकांमध्ये आणि गरीब जे आहेत ते कामगार आहेत त्यांच्यामध्ये एकात्मता एकता राहण्याकरता मीरा भाईंदर शहरातील जनतेला काय तुम्ही अपील करू इच्छिता?
हा
आम्ही एकच अपील करू इच्छितो की जेव्हा तुम्ही बिल्डर कडून जर सोसायटीच्या पद्धतीमध्ये जर तुम्ही जर विचार कराल तर बिल्डर कडून तुम्ही हँडओव्हर घेताना खूप केअरफुली हँडओव्हर घ्या. ह्या सगळ्या गोष्टी पहिल्या तुम्ही बिल्डर कडून सॉर्ट आउट करून घेतल्या पाहिजे, जसे तायडे साहेब बोलले, कारण ही गोष्ट नंतर भांडणामध्ये परिवर्तित होते. जर एका कॉम्प्लेक्समध्ये जर तीन चार बिल्डिंग असतील आणि त्या बिल्डिंगमध्ये जर बिल्डरने प्रॉपर समन्वय करून दिला नाही तर ह्या गोष्टी अशा प्रॉब्लेमॅटिक होतात. आणि कॉन्ट्रॅक्टरनेही जेव्हा जर एका मोठ्या कॉम्प्लेक्समध्ये जर चार पाच सोसायटी असतील तर सोसायटी बरोबर पर्टिक्युलर जर डील केलं तर ह्याच्यामध्ये अतिउत्तम राहील, कारण की त्यांना सोसायटीचा प्रतिसाद भेटेल. तर ते कॉम्प्लेक्स कन्सिडर करून जर त्यांच्या पद्धतीने जर ते व्यवहार करतील तर प्रॉब्लेम होणार.
आणि याच्यामध्ये एक महत्वाची बाब म्हणजे जसं आज आपण सगळे इथे जमलो, टेबलवर बसलो, एकामेकांची मतं ऐकली, त्याच्यातून सोल्युशन निघालं. आजचं हे व्हॉट्सअपचं युग आहे. सो कोणीही कुठल्याही व्हॉट्सअपच्या टाकलेल्या बातमींना बळी पडू नका. नेहमी सहकार्य दाखवा टेबलवर बसण्याचं, बोलण्याचं, त्याच्यामधून मार्ग निघेल. व्हॉट्सअपवरून याच्यावरून मार्ग निघत नाही.
नाही.
तो शक्यतो करून थोडा मोठ्यांचे सल्ले घ्या, बसा, नसेल तर कायद्याचा सल्ला घ्या, तुम्ही मार्गदर्शन घ्या आणि त्याच्यातूनच ह्याच्यातून एकात्मता पण राहील आणि प्रॉब्लेम पण सुटतील आपले.
आणि
बरोबर, बोला ना.
तायडे साहेबांना एक रिक्वेस्ट करू इच्छितो की तुम्ही जे आयुक्तांना लेटर दिलं की कॉम्प्लेक्स कॉम्प्लेक्स तुम्हाला माहिती किती सपोर्टिव्ह आहे, तर तुम्ही तुमचं परत त्यांना एक लेटर टाका की सोसायटीवाले सपोर्टिव्ह आहेत, बसून मार्ग निघेल.
नाही नाही बरोबर आहे. नाही, तुमचं आपलं जे डिस्कशन झालेलं आहे त्याबद्दल तुम्हाला बोलायची गरज नाहीये.
हा ठीक आहे,
कसं आहे, मी जसं लेटर टाकलंय त्या पद्धतीने लेटर जाईल पुढे.
हो.
आणि माझं एवढंच तुम्हाला म्हणणं आहे की जो कॉन्ट्रॅक्टर असेल की आपण एक मोठ्या मनाने तुम्ही कॉन्ट्रॅक्टला थोडंसं ऍडजस्टमेंट करून सोडून द्या, है ना.
बघूया, चालेल, thank you.
नमस्कार.